नमस्कार, Navi Mumbai City News मध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. आपल्या कार्य कुशल व्यक्तिमत्वाने परिचित असणारे कैलास सुदाम काटे यांच्या लोककल्याण सामाजिक प्रतिष्ठानच्या वतीने गेल्या पाच वर्षांपासून सातत्याने लोकांच्या हितासाठी अनेक सामाजिक उपक्रम राबवत असतात. त्यातलाच एक उपक्रम म्हणजे तुळशी विवाह. अनेक कुटुंब एकत्र येऊन मोठ्या उत्साहात हा तुळशी विवाह संपन्न झाला. नवी मुंबईमध्ये कधी न होणाऱ्या या तुळशी विवाहामध्ये सर्वप्रथम विभागातून ढोल ताशांच्या वाजंत्रीसह फटाक्यांच्या आतिषबाजीत वरात काढण्यात आली. नंतर पारंपरिक पद्धतीने महिलांनी पूजा करून तुळशी विवाह संपन्न झाला. तसेच विभागातील लाडक्या बहिणीचे नेहमीच काळजी करणारे त्यांचे भाऊ म्हणजेच कैलास काटे नेहमीच बहिणीच्या पाठीशी उभे असतात. त्याच अनुषंगाने लाडक्या भावाची भाऊबीजचे आयोजन सुद्धा करण्यात आले होते व लाडक्या बहिणीने मानाची साडी देऊन महिलांना त्यांना सन्मान करण्यात आला. यावेळी महाराष्ट्रात प्रसिद्ध असलेले गायक अण्णा सुरवाडे यांचा धमाकेदार परफॉर्मन्स सादर करण्यात आला. त्यानंतर मंदिरात श्रीची व तुळशीची आरती घेण्यात आली. आरतीनंतर प्रतिष्ठानतर्फे आलेल्या वराडी व पाहुण्यांची भोजनाची व्यवस्था करण्यात आली होती. सर्वांनी त्याचा आस्वाद घेतला. सदर कार्यक्रमात ठाणे महानगरपालिकेचे माजी उपमहापौर शरद कोळी, आरपीआय नवी मुंबई जिल्हा अध्यक्ष महेश खरे, समाजसेवक अरविंद माने, समाजसेवक नामदेव चौगुले, समाजसेवक निलेश हांडे आणि मनसे नवी मुंबई उपशहर अध्यक्ष निलेश बानखेले यांनी हजेरी लावली व त्यांचे मंडळातर्फे स्वागत करण्यात आले. सदर उपक्रमांची मान्यवरांनी कौतुक केले व शुभेच्छा दिल्या. स्थानिक नागरिकांनी या स्तुत्य उपक्रमाची प्रशंसा केली व समाजसेवक कैलास सुदाम काटे यांना त्यांच्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. तसेच याप्रसंगी संगीता दुबे, उषा कांबळे, सुनीता पवार, वर्षा अभ्यंकर, सुनीता तामणे, शेंडे ताई, परमेश्वर कंकाळ, रुपेश लोकरे, लक्ष्मण पोखरकर, गोपाल पाल, संतोष परांडे, शिवाजी गवांदे, सुमित जाधव, जयश्री शिंदे, विजय सैदाने, सुनील सूर्यवंशी, वजीर पुजारी, किशन लोहार, राहुल पुटगे, सुहेल कुरेशी, भरत गावकर, राजू सेल्वराज, जयप्रकाश पांडे आदी मान्यवर आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज या ठिकाणी तुळशी विवाह सातत्याने होत आहे. वीसशे एकवीस साली आपण तुळशी विवाहाच्या कार्यक्रमाला सुरुवात केलेली आहे आणि कैलासभाऊ काटे, कैलास सुदाम काटे यांनी हा कार्यक्रम सातत्याने चालू ठेवलेला आहे.
मावशी तुम्ही घरचे आहेत, थांबा थांबा, सगळ्यात घरचे आहेत.
आज पाच वर्षात चांगला माप जमून हा कार्यक्रम अतिशय उत्साहाने साजरा होईल.
बघा, थोडी दिलगिरी, थोडी गडबड होते, कृपा करून प्रतिसाद द्या.
म्हणजे या गावात तुळशी विवाहाचा लग्नाचा कार्यक्रम अतिशय व्यवस्थितरित्याने पार पाडलाय.
थांबा थांबा थांबा,
या ऐरोली गावात वाजत गाजत तुळशी सोन्याचं बाशिंग आणि त्यांच्या कैलास भाऊ काटेने तुळशी विवाह आरंभ केला मोठ्या उत्साहात. त्याबद्दल मी त्याचे मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि मी आज इथे माझे दोन शब्द संपवतो. मानसाहेब धन्यवाद.
आज खूप आनंद झाला की ऐरोली विभागातल्या महिलांनी आपल्या कैलास काटेला शुभेच्छा देण्यासाठी आपला आयुष्यातला वेळ हा त्यांच्यासाठी घातला. एक भगिनी ही काय करू शकतात हे चित्र आज स्पष्ट झालेलं आहे. ज्यांच्या मागे बहिणी आणि आईचा आशीर्वाद असतो, भविष्यात भविष्यामध्ये तो कार्यकर्ता सदैव प्रगतीपथावर असतो आणि जो प्रगतीपथावर जातो तो आपल्या सर्व बहुजनांना, आपल्या समाजातल्या प्रत्येक प्रतिष्ठान लोकांना सोबत घेऊन जातो. ही व्याख्या आज आपल्या भगिनींनी दाखवली. मला गर्व आहे आपल्या ऐरोलीकरांचा आणि आपल्या सर्व भगिनींचा की आपण एवढं तत्परतेने आपल्या भावाला भाऊबीज करण्यासाठी इथे आलात, त्याबद्दल आपल्या सर्वांचं खरंच कौतुक करण्यासारखं आहे. अख्ख्या नवी मुंबईमध्ये हा एकच कार्यक्रम चालू आहे आणि नव्या मुंबईतल्या सर्व महिलांना हा मॅसेज जाईल की आपणही आपल्या विभागामध्ये भाऊबीजेचं नातं असतं, जे ऋणानुबंध नातं असतं भावाचं आणि बहिणीचं, ते नातं प्रत्येकाने आपलं फेडलं पाहिजे. आपल्या एकत्रपणाने आपल्या भविष्यामध्ये प्रगती होते आणि एकत्र राहिल्याने आपल्या जीवनामध्ये प्रगती होते हे सिद्ध होत आहे आणि आज ऐरोलीकरांनी सिद्ध करून दाखवलेलं आहे. आणि हा भाऊबीजा उपक्रम आपण ऐरोलीकरांनी राबवला. महाराष्ट्रामध्ये हा भाऊबीज कसा होईल याची सुरुवात मला वाटतं नवी मुंबईत ऐरोलीने केली. यासाठी आपल्या सर्वांचा मनपूर्वक आभार मानतो. सदैव आपण अशा कार्यक्रमात सर्वांनी भगिनी आशीर्वाद द्यावा आणि आपल्या भावाला कसं नगरसेवक करता येईल ही भावना मनात निर्माण करावी ही सदिच्छा व्यक्त करतो आणि मी इथे थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज लोककल्याण सामाजिक प्रतिष्ठानतर्फे कैलासजी काटे हा प्रोग्राम गेले कित्येक वर्ष झालं घेत आहेत. नवी मुंबईमध्ये एवढे मोठे नेते आहेत, एवढे मोठे पदाधिकारी, एवढे मोठे कार्यकर्ते आहेत, पण असा आगळा वेगळा उपक्रम कोणच करत नाही. जो तुळशी विवाह एवढ्या मोठ्या प्रमाणात करतो, त्यांनी तुळशी विवाह करता करता इथे लोकांची ओरिजिनलमध्ये लग्न लावून दिलेत, कित्येक लोकांचे संसार बसवलेत. एक भाऊ म्हणून त्यांचं जे काही गोष्टी त्यांच्याकडून जमतील तेवढे त्यांच्या संसारासाठी त्यांनी उपलब्ध करून दिलेत. इकडच्या सर्वच बहिणी काटे साहेबांना सख्या भावापेक्षा मोठा मानतात. मागच्या वेळेस रक्षाबंधन सुद्धा त्यांनी भरपूर मोठ्या प्रमाणात केली. आनंद दिघे साहेबांच्या प्रमाणे इकडे सुद्धा त्यांच्यावरती प्रेम करणाऱ्या महिला आणि बहिणी भरपूर आहेत. ह्याच हाच हाच विचार आपल्या डोक्यात ठेवून काटे साहेबांनी यावेळेस भाऊबीज सुद्धा घेतली आहे तुळशी विवाहासोबत. आणि हा महिलांचा प्रतिसाद म्हणजे इथे लोकांना यायला जागा नाही एवढा महिलांनी इकडे त्यांना गोड प्रतिसाद दिलेला आहे. ह्या सर्व शुभेच्छा त्यांना उद्या भावी नगरसेवक बनायला कामाला येतील. आमच्या काटे साहेबांना भरपूर मनापासून शुभेच्छा आहेत की काटे साहेब तुम्ही इकडे भावी नगरसेवक म्हणून ह्या वॉर्डातून निवडून यावं व ह्या बहिणींना असाच आधार देऊन त्यांच्यासाठी चांगले चांगले उपक्रम राबवावे व त्यांच्यासाठी चांगली कामं करावी.
प्रभागामध्ये जो झाला अतिशय अतुलनीय कार्यक्रम आहे हा. आणि त्यांचं सामाजिक कार्य म्हणाल तर मी लहानपणापासूनच त्यांना बघते, ओळखते, सतत समाजात वाहून घेतलेला आहे आणि बहिणींची जबाबदारी हे ते ही त्यांच्या खांद्यावर आहे, तर ते नक्कीच पार पाडतील. बहिणीही त्यांना प्रेमाने पुढे नेण्यासाठी मदत करतील.
काटे सर त्यांनी आज आज म्हणजे रक्षाबंधन पासून रक्षाबंधनचा हा सण असा साजरा केलेला आहे त्यांनी आणि बहिणीची जबाबदारी अतिशय त्यांनी खांद्यावर घेतलेली आहे आणि ती जबाबदारी पूर्ण करण्यासाठी ते समर्थ आहेत आणि समर्थ म्हणून त्यांनी बहिणीच्या समोर त्यांनी शप- शपथ घेतलेली आहे की मी भावांना माझ्या बहिणीला माझ्या बहिणीला कुठलीही अडीअडचण आली त्या अडीअडचणीला उभा राहणार. शेवटी फक्त नगरसेवकच म्हणून नाही पण बहीण बहीण म्हणून त्या बहिणीची जबाबदारी की तिचं लग्न असो, तिची कुठली अडीअडचण असो, मागे एक घरामध्ये घरामध्ये जाळ झालेला आहे तर तिथे फक्त काटे साहेबच गेलेले आहेत आणि काटे हे माझा भाऊ नसून हा माझा मुलगा आहे आणि मुलासारखा आम्ही त्याच्यावर खूप प्रेम करत आहेत आणि मुलगा म्हणून आम्ही ह्या सेक्टर चार मधून तो खूप अतिशय चांगलं काम करत आहे आणि आमच्या कांबळे परिवाराच्या वतीने, महाप्रजापती महिला मंडळाच्या वतीने, आर पी I उपजिल्हा अध्यक्ष या नात्याने आणि धम्मदीप बुद्धविहार अध्यक्ष या नात्याने मी त्यांना खूप खूप शुभेच्छा देते. धन्यवाद.
तिवारी बोल रही, जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र. हमारे काटे साहब बहुत अच्छे हैं, जितना ये सेवा कर रहे हैं समाज के लिए बहुत कम है. सेवक नगर सेवक तो नहीं है फिर भी बहुत अच्छे सेवा कर रहे हैं, सब सबका सुन रहे, सबका बात सुन रहे, आज सबका विकास सबका साथ कर रहे हैं हमारे काटे साहब. ऐसा ही हमेशा करते रहे हम लोग काटे साहब के साथ.
साहेब, सर्वप्रथम आम्ही आमच्या प्रतिष्ठानचं जे नाव ठेवलंय लोककल्याण सामाजिक प्रतिष्ठान, आम्ही ज्या दिवशी ही प्रतिष्ठानची स्थापना केली, आम्ही त्या दिवशी निश्चय केला होता की आमचं जे नाव आहे लोककल्याण, हाच आमचा मुख्य हेतू आहे. तुम्ही बघत असाल ना, आमच्या प्रतिष्ठानचे जे कार्यक्रम असतात हे थोडे वेगळेच असतात. आम्ही काय कुणाची कॉपी वगैरे करत नाही. समाजाला ज्या गोष्टींची आवश्यकता असते अशाच गोष्टींकडे आम्ही प्रा प्रामुख्याने हे करतो. आता हा तुळशी विवाह हा जो कार्यक्रम आहे ना, हा आम्ही वारसा परंपरेचा आणि वारसा संस्कृतीचा या अनुषंगाने केला आहे की येणाऱ्या पिढीला सुद्धा ना आपली जी संस्कृती आहे, आपली जी परंपरा आहे याची याच्याविषयी माहिती असावी. आणि लाडक्या बहिणीचा लाडका भाऊ हा जो किताब आहे ना, हा मला इथल्या स्थानिक महिलांनी कधीच दिलेला आहे. त्याचं कारण असं आहे की मी केवळ आत्ताच नाही, पहिल्यापासून समाजामध्ये माझ्या बहिणींसाठी मी नेहमीच काही ना काही कार्य करत आलेलो आहे. ह्याच्या आधी सुद्धा आम्ही रक्षाबंधनचा कार्यक्रम घेतला होता, त्यासुद्धा त्या कार्यक्रमाला सुद्धा मला महिलांनी, माझ्या भगिनींनी भरपूर असा प्र प्रतिसाद दिला होता. आणि आजचा जो कार्यक्रम आहे हा या बहिणींचं प्रेम बघून मी फार भारावून गेलो आहे की आणि पण एक मनात असं पण वाटतं की मला माझ्या खांद्यावरती जे ओझं आहे, जे वजन आहे, जे जिम्मेदारी आहे ते पण वाढलेले आहे. त्यामुळे मी आज ह्या आपल्या पत्रकाराच्या द्वारे आमच्या संबंध भगिनींना एक आश्वासन देऊ शकतो, एक शब्द देऊ इच्छितो की आपला हा लहान भाऊ, आपला हा मोठा भाऊ, आपला हा हक्काचा भाऊ तुमच्यासाठी सदैव आहे. तुम्ही कुठल्याही तुमच्या अडचणीत असाल या भावाला केवळ आणि केवळ इलेक्शन म्हणून नाही तर कुठल्याही माध्यमातून कधी मला आवाज द्या, तुमचा हा भाऊ तुमच्यासाठी आहे आणि तुमचा फक्त आशीर्वादाची अपेक्षा धरतो. बस एवढंच बोलतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.